जिसको हमने डेमोक्रेटिक तरीके से चुन कर दिया था, तानाशाह बन गया. उससे अच्छा है कि ये एक मिलीजुली सरकार यहाँ बने, देश चलाए और हम किसको प्राइम मिनिस्टर बनाना है हमारी मर्जी है. हम चार बनाएंगे एक साल में, दो बनाएंगे, लेकिन देश हम तानाशाही की तरफ नहीं जाने.
त्यांचे एक नेते ते रोज सकाळी नऊ वाजता येऊन बडबड जे करतात ते असं म्हणाले की हरकत नाही, आम्ही जर निवडून आलो आम्ही पाच वर्षात पाच मुख्यमंत्री प्रधानमंत्री करू, पाच वर्षात पाच पंतप्रधान करू. मी त्यांना म्हटलं ठीक आहे, तुम्ही पाच पंतप्रधान कराल, पण पहिला पंतप्रधान कसा निवडाल? मग माझ्या लक्षात आलं, आपण लहानपणी संगीत खुर्चीचा खेळ खेळायचो. त्या खुर्चीच्या बाजूला सगळे असे गोल गोल फिरायचे, संगीत बंद झालं की जो खुर्चीवर बसला तो जिंकला. तसं एक खुर्ची ठेवणार आणि मग हे आजूबाजूला चोवीस लोक फिरणार आणि जसं संगीत बंद होईल जो पहिला खुर्चीवर बसला तो पहिला पंतप्रधान, मग जो दुसरा खुर्चीवर बसला तो दुसरा पंतप्रधान. असे पाच वर्षात पाच पंतप्रधान करण्याचा यांचा मानस आहे.